आत्ता आपण सोमजाई देवस्थान अ, या ठिकाणी आहोत आणि येण्याचं कारण असं आहे की आज हिऱ्याचं द्वितीय पुण्यस्मरण आहे, त्यासाठी आपण दर्शनाला आलो होतो आणि आज त्याचा अभिषेक चाललाय.
हो घासायचं थोडंसं.
असा बैल परत होणे नाही, हिरा परत होणे नाही, अशी बैल लय होऊन जातील ह्या दावणीला.
हो, लिंबू लावून आणि हे करा, पूर्ण खिसून घ्या आणि मग कोरडं करा.
पण हिऱ्या गेल्यानंतर बरंच काही असं कमी जाणवतं ह्या दावणीला.
लावायचं का? हो, बस बस.
ज्या ज्या वेळेस इकडे येतो आपण त्या त्या वेळेस हिऱ्याची कायम आपल्याला उणीव जाणवते. आणि आज सात आठ बैल आहेत त्यांच्यात, पण कायम एक जागा अशी आठवते की तिथं हिऱ्याचा भास होतो. लहानपणापासनं हिरा बैलाचा इतिहास आम्ही डोळ्यासमोरनं बघितलाय. हिरा बैल हा आदत होता, त्यावेळेस एक नंबरचं असं वासरू ते दिसत होतं. त्यानंतर पहिल्या वर्षी त्यांना दोन वर दोन तीन वर्षात झाल्यानंतर त्यांना शेंड्यावर झोपला होता. पहिल्या वर्षी लय बेभान त्यानं राडा केला होता. त्यावेळेसच त्यांच्यातल्यांना किंवा सर्वांनाच ओळखलं की हा बैल अं, ज्यावेळेस त्याच्या अं, भर जवानीत येईल त्यावेळेस चांगला इतिहास घडल आणि तसंच झालं. आणि हिरा बैल ज्यावेळेस द- अंडीलपणा दुर्वीत घातला त्यावेळेस अतिशय अ, एक नंबरचा त्यानं गाडा ज्यावेळेस नाल्यात गेला होता त्यावेळेस काढला होता. आणि त्या वर्षीपासून हिरा बैल कायम दुर्वीत, शेवटची दुर्वी त्यानं अ, जायच्या आदल्या वर्षी ओढली आणि नंतर बेंद्राच्या मला वाटतं दोन तीन दिवसानंतर किंवा त्याच महिन्यात त्याचं निधन झालं, मरण पावला त्यांच्या दावणीला. अख्ख्या गावाला नाही तर अख्खा महाराष्ट्र जी खिलार बैल प्रेमी आहेत ते हळहळली की हिरा बैल प्रत्येक लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत हिऱ्याचा इतिहास माहीत होता. आणि हिरा बैल काय आहे? आज खिलार क्षेत्रातला पहिला देव तर हिरा बैल होऊन गेला. आज त्याचं द्वितीय पुण्यस्मरण आहे. अं, परत हिरा होणे नाही. जसा एखादा माणूस गेला तशी हित उणीव जाणवते अजूनही. असे किती बैल होऊन गेली ह्याच्या पाठीमाग हिऱ्याच्या, हे महाराजांना बी सांगता येत नाही. पण हिऱ्याचा इतिहास अख्ख्या देशाला माहित आहे की हिरा बैल काय होता. त्याला आता आताच्या घडीला जर हिरा असता तर किती रुपयात त्याची गिनती केली नसती, एवढा त्याला मागणी झाली असती. पण त्यावेळेस बी बऱ्याच बऱ्याच किमतीला मागितला होता लॉक गाडीला. कर्नाटकमध्ये जे अं, तेराबंदीला गाडीला बैल ओढला बैल जे असतात त्यात मागितला होता, पण त्यांना दिला नाही. त्यांना माहीत होतं हा देवरूपी बैल आहे हिरा.
आज त्याची उणीव भासावती, सर्वांनाच भास होतोय त्याचा. आज आज त्याचा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम अभिषेक ठेवलेला आहे त्यांना की खूप त्याची आठवण सर्वांना येते. आणि दरवर्षी बावधनच्या बगाडात हिरा आज दोन दुसरं पुण्यस्मरण आहे, दरवर्षी येत राहणार की तसा बैल होणे नाही. आणि यात्रेकरू जी लहान जन्म जन्म लहान मोठ्यापासून बैल बघितला हिरा, तो कायम आठवत राहणार. आज आपण बावधन खिलारच्या वतीनं त्याला आदरांजली वाहू, नम्र अभिवादन.
ही बैल बघत असताना कायम हिऱ्याची उणीव त्या दावणीला भासत होती. कायम इथं हिरा बांधलेला असायचा. आणि आज एवढी बैल आहेत, देखणी, सुंदर, सुरेख, मोठी धिप्पाड, इथं हिरा बांधला असायचा. आणि आज हिऱ्यानंतर हा बैल एक बावीस तेवीस वर्षाचा त्यांच्या दावणीला हिऱ्याच्या नंतर होऊन जाणारा हा बैल आहे. हा शिंगरा ह्या त्या बैलाबरोबर हा बी बैल तेवीस बावीस तेवीस वर्षाचा हा बैल झालेला आहे. आणि आता बैल वरनं खाली आलाय, बैलाचं गुडघं बिडगं सुजत आहेत, म्हणजे चांगलं त्यानं कामगिरी केलेली आहे. माणूस काय आणि जनावर काय, एकदा एखाद्या दावणीला होऊन गेलं किंवा एखाद्या घरातनं होऊन गेलं की परत तसं होणे नाही.
आता आता कशाला, आता नको काय. ते दोन वेळेस काढाय भाता बिता काही वाचलं तरी चालेल. मग जाऊ दे.
ए मुरकी थोडी अशी करी गाठ.
भवेत् जन्मनि जन्मनि फलं समर्पयामि ते निरञ्जनत्य अक्षरगण।
हा बस. जय देव जय देव
जय देव जय देव
जय कंठे
जय कंठे बाळा
लावण्य सुंदर मस्तकी बाळा
जय देव जय देव जय
जय देव जय देव.
जय देव कर्पूर गौरा भोळा नेमी शाळा अर्धांगी पार्वती सोनांच्या माळा तुळशीचे सर्वाधुपणे भाषण केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.